म्हणून मुख्यमंत्री मी असताना मी देवेंद्रजी, अजितदादा महायुतीने निर्णय घेतला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा. लाडक्या बहिणींना जी योजना सुरू झाली त्यांनी जरा हात वर करा बरं. बहुतेक सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी सगळ्या योजनेमध्ये आहेत. आता एक विश्वास ठेवा, कोणी काही सांगितलं तरी माझ्या लाडक्या बहिणींची योजना बंद होणार नाही, बंद होणार नाही म्हणजे नाही. दुसरं, ज्या सवलती आपल्याला दिल्यात, आज बातमी बघत होतो एस टी मध्ये पन्नास टक्के दिलेली सवलत बंद करणार म्हणून, पण मी सांगतो एस टी मध्ये पन्नास टक्के दिलेली सवलत देखील बंद होणार नाही, बंद होणार नाही. आणि माझ्या ज्येष्ठांना देखील सवलत दिली आहे ती बंद होणार नाही. आणि म्हणून ज्या माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही योजना चालू केल्यात, लेक लाडकी लखपती असेल, लाडकी बहीण योजना असेल, त्याचबरोबर या ठिकाणी केंद्राच्या योजना ज्या आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सुरू केल्या त्या देखील सुरू राहणार. कारण महायुतीला तुम्ही एवढा प्रचंड विजय मिळवून दिलाय. मला लोक म्हणाले ही कसली लाट आहे? अरे मी बोललो ही लाट नाही, माझ्या लाडक्या बहिणींची महालाट आहे, माझ्या लाडक्या भावांची महालाट आहे, माझ्या लाडक्या शेतकऱ्यांची महालाट आहे. आणि या लाटेमध्ये भले भले वाहून गेले आणि महायुतीला प्रचंड दैदिप्यमान असा विजय या ठिकाणी मिळाला. दोनशे बत्तीस संजय राठोड इकडे आहेत, नरेंद्र भोंडेकर आहेत. या ठिकाणी मी महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये विधानसभेत पहिलं भाषण होतं ना माझं, ते पहिलं भाषण होतं. मी त्यावेळेस म्हणालो माझ्या भाषणात, जेव्हा दोन हजार बावीस ला आपण उठाव केला, संघर्ष केला, या महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींच्या मनातलं सरकार आपण स्थापन केलं, त्यावेळेस माझ्या भाषणात मी म्हणालो, काही लोक म्हणाले तुमचा एकही आमदार आम्ही निवडू येऊन देणार नाही, पण मी म्हणालो होतो माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या आशीर्वादावर आणि विश्वासावर हा एकनाथ शिंदे आणि देवेंद्रजी मिळून आम्ही दोनशे पेक्षा जास्त जागा निवडून आणू, हा शब्द मी त्यावेळेस विधानसभेत दिला होता. आणि तुमच्या आशीर्वादाने दोनशे बत्तीस जागा निवडून आल्या महायुतीच्या. आणि ते एवढा वेळ का राहिले तिकडे माहित नाही.
कारण अडीच वर्षात पायाला भिंगरी लावून या एकनाथ शिंदेने महाराष्ट्र पादाक्रांत केला आणि या महाराष्ट्रामध्ये गावागावात, तालुक्या तालुक्यात हा तुमचा एकनाथ शिंदे पोहोचला. अडीच वर्षात पायाला भिंगरी लावून आपण काम केलं, रखडलेले प्रकल्प पुढे नेले, महाविकास आघाडीने त्याच्यामध्ये स्टे घातला, स्पीड ब्रेकर टाकले, अडथळे टाकले, ते आपण दूर केले, प्रकल्पांना चालना दिली आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना सुरू केल्या. मग लाडकी बहीण, माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत, लाडके भाऊ इकडे आहेत, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. खरं म्हणजे लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडके ज्येष्ठ, सगळ्या योजना आपण चालू केल्या. लेक लाडकी लखपती योजना सुरू केली, मुलींचं उच्च शिक्षण आपण सुरू केलं. काय आपण ठेवलं बाकी? काही ठेवलं नाही. सगळ्या इकोसिस्टीम आपण तयार केली. आणि म्हणून अडीच वर्षाच्या कामाची पोचपावती या महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभेच्या निवडणुकीत दिली आणि दोनशे बत्तीस आमदार या ठिकाणी निवडून दिले. हा ऐतिहासिक विजय आतापर्यंत इतिहासामध्ये कधीच घडलं नाही, ते यावेळेस घडलं. आणि या कुडाळ मालवणला देखील हक्काचा बाळासाहेबांच्या विचाराचा आमदार मिळाला निलेश राणे यांच्या रूपाने. आज निलेश राणेंचं मी मनापासून अभिनंदन करतो. मला विश्वास होता की निलेश राणे उमेदवार म्हणजे विजयाची गॅरंटी, विजयाची खात्री. आणि तुम्ही सर्व पदाधिकारी, संजय आहेत, आपले आंग्रे आहेत, सगळेजण तिकडे, किरण, रवी फाटक, सगळे लोक या ठिकाणी काम करत दत्ता आहे आणि दत्ता आणि सगळ्यांनी काम केलं, माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी काम केलं. आणि आज या ठिकाणी शिवसेना वाढ वाढवण्याचं काम दोन महिन्यात झाले आपलं सरकार येऊन, आणि या कमी वेळामध्ये या कोकणामध्ये कोकणी माणूस जो आहे हा कोकणातला, मालवणातला, हा बाळासाहेबांवर प्रेम करणारा हा माणूस आहे. या ठिकाणी धनुष्यबाणावर प्रेम करणारा हा कोकणी माणूस आहे. आणि बाळासाहेबांनी देखील कोकणावर भरभरून प्रेम केलं, भरभरून प्रेम केलं. म्हणून आता आमची जबाबदारी आहे. इकडं कुणकेश्वरला राणेसाहेब भेटले, मंत्री नितेश राणे भेटले. राणे साहेबांनी देखील मुख्यमंत्री पदामध्ये या.